नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक 02 जून 2025चे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, चला तर मग बघूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे उन्हाळी कांद्याचे बाजारभाव. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज 25,826 क्विंटलची आवक बघायला मिळाली. उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळाला आहे. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 2260 रुपये, सर्वसाधारण दर 1014 रुपये. सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा. विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे. परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये. पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.